राज्याचे उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालेलं आहे आणि या निधनानंतर संपूर्ण MAHARASHTRA सध्या अ, शोकसागरामध्ये बुडाल्याचं पाहायला मिळते. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते विकास पासलकर आहेत. अ, बघतोय की ज्या नेत्याची जमिनीशी नाळ जोडलेली होती त्या अजित पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अ, खरं तर आज हे सगळं झालेलं असताना राष्ट्रवादीचं पुढचं भविष्य काय अशा चर्चा सुरू झाल्या.
काय आहे की माननीय दादांचं असं अकाली जाणं हे सर्वप्रथम सर्वच कार्यकर्त्यांना अत्यंत धक्कादायक झालेलं आहे. आणि त्या धक्क्यातून खऱ्या अर्थाने अजून MAHARASHTRAतील सर्वसामान्य कार्यकर्ते सुद्धा सावरलेले नाही आहेत. आणि ज्या पद्धतीने आता राष्ट्रवादीची वाटचाल आहे की संकटाच्या काळामध्ये पुन्हा एकदा धीराने उभं राहणं याच्याशिवाय पर्याय नाही. कारण ज्या नेत्यांनी खऱ्या अर्थाने अत्यंत कठीण प्रसंगात सुद्धा सत्ता असो सत्ता नसो कुठलाही प्रसंग आला तरी लोकांची सेवा करणं आणि सातत्याने काम करणं हा एक आदर्श घालून दिलेला आहे. आणि म्हणून माननीय दादांचं जाणं हे संपूर्ण MAHARASHTRAला चटका लावून गेलेले आहे. आमच्या दृष्टिकोनातून सह्याद्रीचा बुलंद आवाज हरपलेला आहे. आणि म्हणून अशा वेळेस त्यांनी दिलेल्या विचारधारेवरती, त्यांनी दिलेल्या शिकवण शिकवणुकीवरती सर्व कार्यकर्ते पुढच्या काळामध्ये सगळे एकसंघ होतील आणि राष्ट्रवादीची जी धुरा आहे ती सांभाळण्याचा प्रयत्न करतील. राष्ट्रवादी या धक्क्यातनं सावरत असताना थोडा काळ जाईल, त्यांची काम करण्याची पद्धती, त्यांचा आवाका, त्यांचं जे कर्तृत्व किंवा त्यांनी जे काही करून दाखवलं निश्चितरित्या ती क्षमता प्राप्त होण्यासाठी खूप कालावधी जाईल. असं नेतृत्व अलीकडच्या काळामध्ये पाच पन्नास वर्षामध्ये एवढ्या क्षमतेचं नेतृत्व आम्ही तरी पाहिलेलं नाही. सकाळी सहा वाजल्यापासनं रात्री बारा वाजेपर्यंत लोकांच्या सेवेसाठी दिलेला शब्द पाळणारा नेता, दिलेली वेळ पाळणारा नेता, अशा नेत्याच्या प्रत्येक गोष्टीवरती खऱ्या अर्थाने जर अभ्यास केला, पी एच डी केली तर त्यांचं एवढी क्षमता आणि एवढं स्वतःला वाहून देऊन, झुकून देऊन काम करणं हे त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून वक्तशीरपणा असेल किंवा त्या प्रत्येक गोष्ट त्यांची वाखाणण्याजोगी होती. असं राजबिंड नेता गेलाय हे दुःख पचवणं आमच्यासाठी कार्यकर्त्यांसाठी खूप अवघड गोष्ट आहे. तरी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून त्यांच्या विचारांवरती आणि त्यांच्या कृतीवरती उभं राहण्याचा निश्चितरित्या हळूहळू पूर्वपदावरती येण्याचा प्रयत्न करेल.
आपण बघतोय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा होती. पुणे महापालिकेची निवडणूक असेल, पिंपरी चिंचवडची महापालिकेची निवडणूक असेल, दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्रपणे निवडणूक लढवलेली होती आणि सध्या दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या नंतर एकत्र येतील अशी चर्चा सुरू झालेली होती आणि अजित पवार यांचं जाणं कसं पाहता?
नाही, काय आता हे शेवटी नियतीच्या पुढे काय कोणाचा निभाव लागत नाही. अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. या घटनेतून खऱ्या अर्थानं लोक अजून सावरतायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतांची विभागणी होऊ नये, एका विचाराने एवढ्या वर्ष काम केल्यानंतर एकत्र आल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम राहणार नाही, चिन्हाबाबत कुठल्याही संभ्रम निर्माण होऊ नये, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये एकत्र यावं अशी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्यामुळे दादांनी एक व्यापक हिताचा विचार करून हा निर्णय घेतलेला होता. परंतु आज जी घटना झालेली आहे त्या घटनेमुळं प्रचंड मोठं MAHARASHTRA चं, पुणे जिल्ह्याचं, बारामतीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान भरून निघणं हे अत्यंत अवघड गोष्ट आहे.
अण्णा, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं, पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद स्वीकारावं अशी पक्षातील काही पदाधिकाऱ्यांकडून, नेत्यांकडून अशी मागणी होते. या बाबतीत काय?
नाही, आता पक्षाचे पदाधिकारी माननीय दादा, दादांचं व्यक्तिमत्व, त्या कुटुंबामधील सुनेत्राताई यांनी दादांना दिलेली जी साथ आहे आणि त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये विद्याप्रतिष्ठानचा भाग असेल, काटेवाडीच्या ग्रामपंचायतीपासून गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सुनेत्राताई काम करतायत. आज देशाच्या राज्यसभेमध्ये त्या काम करतायत आणि अजितदादांसारखा कर्तृत्ववान नेता ज्या कुटुंबाचं कुटुंब प्रमुख असताना त्या कुटुंबाची खऱ्या अर्थाने जी धुरा आहे, जी दादा राजकीय फील्डवरती हे सगळं करत असताना संसार आणि त्याच्याबरोबरचं सामाजिक काम, बारामतीच्या अनेक विविध संस्थांचं काम हे समर्थपणे ताईंनी पेललेलं आहे आणि त्यामुळं सुनेत्राताई यांचा विचार करणं, कार्यकर्त्यांनी करणं, नेत्यांनी करणं हे काही वावगं नाही आहे आणि त्यामुळं त्या पद्धतीने अजितदादांच्या नंतर त्या ठिकाणी लोक सुनेत्रा ताई अजितदादा पवार यांना पाहण्यासाठी उत्सुक आहेत किंवा त्या दृष्टिकोनातनं त्यांना असं वाटतं की दादांच्या सुविद्य पत्नी ज्या आहेत त्या सुनेत्राताई या खऱ्या अर्थाने त्या त्यांचा वारसा किंवा त्या पुढे घेऊन जातील आणि त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या ह्या भावना आहेत आणि त्यामुळे या भावनांचा त्या पद्धतीने त्या व्यक्त होत आहेत.
दुसऱ्या बाजूला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्या अशी चर्चा सुद्धा होती. त्या दृष्टिकोनातून अनेक बैठका दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये झालेल्या होत्या. जयंत पाटलांनी सांगितलेलं आहे, शशिकांत शिंदे असतील किंवा अमोल कोल्हे असतील यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादींनी आत्ता तरी एकत्र आलं पाहिजे असं वाटतं?
एक कार्यकर्ता म्हणून एक दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना वाटतं की आपण एकत्र आलं पाहिजे, एका विचारांनी पुढे गेलं पाहिजे. ही खरं प्रक्रिया आज दादा असते तर त्या प्रक्रियेला वेग आला असता किंवा ती प्रक्रिया घडली असती. आता घडलेली घटना आणि दादांचं नसणं या सगळ्या प्रक्रियेमध्ये चर्चेच्या अंती किंवा वरिष्ठ लेवलवरचा हा विषय आहे. त्यामुळं ते जे वरिष्ठ लेवलवरती पवार कुटुंब, दोन्ही पक्षाचे शीर्षस्थ नेतृत्व हे एकत्र बसून काही निर्णय घेतील आणि त्यानंतरच योग बोलणं योग्य राहील.
अण्णा, तुम्ही काही महिन्यांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला होता, अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केलेला होता. दादांसोबत अनेक काळ तुम्ही घालवलेला आहे, पवार साहेबांसोबत अनेक काळ घालवलेला आहे. अजित पवार यांच्या काय आठवणी आहेत तुमच्याकडे ज्या तुम्हाला आता आठवत आहेत? की जर पाहिलं तर दादांचा ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी सुद्धा दादांकडे अनेक फाईल हे विस्कटलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. त्यामध्ये
दादांच्या खूप आठवणी आहेत. मी आत्ता इथं व्यक्त सुद्धा करू शकत नाही, कारण एवढ्या आठवणी आहेत की आत्ता सुद्धा बोलताना मला भरून येतंय की दादा एवढे समोरच्या व्यक्तीबद्दल इतका आदराने वागवणं, माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने एक संधी दिली, MAHARASHTRA च्या प्रदेश प्रवक्ते पदावरती काम करायची संधी दिली आणि अनेक वर्ष मी दहा पंधरा वर्षापूर्वी एक तलवार त्यांना भेट म्हणून देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री होतील या इच्छेपोटी किंवा त्या अपेक्षेने कोल्हापूरवरून तलवार बनवून घेतलेली होती. ती माझ्या पक्षप्रवेशाच्या वेळेस मी त्यांना सांगितली की दादा, ही तुमच्यासाठी, तुम्ही मुख्यमंत्री व्हावं म्हणून ही तलवार भेट दिलेली. तर दादा इतके भावनाशील होते. दादांनी आम्हाला ज्या पद्धतीने अनेक आठवणी आहेत, परंतु अलीकडच्या काळामधील जुन्या काही आठवणी आहेत. अलीकडच्या काळामधील मुंबईमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने रात्री साडेनऊ दहा वाजता निरोप घेताना दादांनी निरोप घेताना दादा म्हटले, आता काय करणार आहात? तर म्हटलं पुण्याला जाणार आहे. तर आता वाजलेत किती? साडेनऊ वाजून गेलेले. जेवण तर जाता जाता रस्त्यात जेवण घेणार. दादा म्हटले नाही, आता साडेनऊ वाजून गेलेले आहेत, माझ्याबरोबर चला. आम्हाला बरोबर घेतलं, घरी घेऊन गेले. मुंबईला त्यांच्या बंगल्यावरती शासकीय निवासस्थानावरती घेऊन गेल्यानंतर बरोबरीने जेवायला बसवलं, अत्यंत समाधानकारक बोलणं आणि त्यानंतरचा निरोप घेणं. आत्ताच्या या सर्व काळा कालखंडामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये अत्यंत प्रेमाने एक आपलेपणाची भावना जी होती ती दादांनी खूप अत्यंत जिव्हाळ्याने जपली. आणि म्हणून कार्यकर्ते आज जे MAHARASHTRA मधील हजारो लाखो कार्यकर्ते जे धाय मोकलून जे रडतायत, जे हुंदका फोडतायत, त्यांना प्रचंड ताकदीने एक कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभे राहणारा नेता बारामतीसारख्या काल परवा मी बघितलं, तिथं हजारोनी लोक अत्यंत भावनाविवश होऊन आक्रंदन करत होते की दादा परत या, परत या. पाना फुलांची काळजी घेणारा हा राजा, हे दादा, मी राजा एवढ्या करता म्हटलं की खऱ्या अर्थाने माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनंतर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस या MAHARASHTRAवरती संभाजीराजे गेले त्यावेळेस जे संकट ओढवलं होतं तशा पद्धतीचं आज तीनशे साडेतीनशे वर्षानंतर एक MAHARASHTRAमध्ये एक शिवछत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसदार, संभाजीराजांसारखी एक तडप असणारी, कामामध्ये एक तडप असणारा एक वक्तशीर नेता, त्यांनी जे काम केलं त्या कामाप्रती प्रचंड लोकांमध्ये एक वेगळे असतं. आणि म्हणून हे दुःख साडेतीनशे चारशे वर्षानंतर MAHARASHTRAच्या जनतेने, तुम्ही सुद्धा सर्वच क्षेत्रातील लोकांनी दोन दिवसामध्ये पाहिलं असेल की MAHARASHTRAला एक अचंड प्रचंड मोठा धक्का बसला. कामाचा माणूस, कामाचा वादा असणारा माणूस अजितदादा हे आज आपल्यामध्ये नाही आहेत, हे पचवणं देखील अवघड आहे. आणि म्हणून असा राजबिंडा माणूस, असं त्याचं वागणं, बोलणं, त्याचं वावरणं, त्याचं मंत्रालयामधनं अस-, असणारं अस्तित्व, प्रशासनावरती असणारी एकदम, अ, कडक शिस्त आणि या सगळ्याच बाबतीमध्ये असणारा, सर्वच क्षेत्रामध्ये असणारा वावर, त्यांचा प्रभाव, अत्यंत लाडक्या बहिणींचे दादा, तसे सर्वांचं सर्वच क्षेत्रामध्ये जी त्यांची प्रेमाची असणारी जी दादा होते ते, त्या सगळ्या दादांनी आज जे काही निर्माण केलं ते विसरण्याजोगं नाही. आणि म्हणून साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर जे MAHARASHTRAवरती संकट आलं, आम्ही वर्तमानामध्ये असंच पाहतो, शेतकऱ्याची काळजी काळजी घेणारा, दीनदुबळ्याची काळजी घेणाऱ्या, सर्वसामान्य माणसाच्या हिताची रक्षण करणारा हा एक कर्तबगार राजकारणी, एक सह्याद्रीचा बुलंद आवाज हरपला असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
आणि अगदी शेवटचा प्रश्न जाता जाता, अ, दादांनी स्वप्न पाहिलेलं होतं की दादांना राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं होतं. आत्ताही जर पाहिलं तर दादा सकाळी सहा वाजता कामाची सुरुवात करायचे. अधिकाऱ्यांच्या बैठकी असतील किंवा पाहणी दौरे असतील, सकाळी सहा पासून कामाला सुरुवात करायचे. MAHARASHTRA नं कुठंतरी एक चांगला उद्याचा मुख्यमंत्री गमावला असं वाटतं.
हो, शंभर टक्के. MAHARASHTRA चं हे न बघितलेला मुख्यमंत्री हे खऱ्या अर्थाने एका उंचीवरती ते MAHARASHTRA ला घेऊन गेले असते. अत्यंत अत्यंत कष्ट करणारे आणि प्रचंड जनसेवेसाठी वाहून घेतणारा नेता आज तरी MAHARASHTRA च्या संपूर्ण पटलावरती आज इतक्या क्षमतेने काम करणाऱ्या लोकांचे प्रश्न सोडवणारा नेता मला आज दिसत नाही. आणि म्हणून MAHARASHTRA ने एक कर्तबगार गमावलेला मुख्यमंत्री म्हटलं तरी वावगं होणार नाही.
अ, हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते विकास पासलकर. अजित पवार यांच्या दुर्दैवी निधनाच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, राष्ट्रवादीचं पुढं काय होणार, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. त्या प्रश्नावरती विकास पासलकर यांनी उत्तर दिलेली आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.